श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर नागपंचमीसाठी कशा प्रकारे जो स्वयंपाक आहे तो बनवतात तो व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करते. चला तर आता आपण डाळ जी आहे ती शिजत टाकून घेऊया. मी डाळ घेतलेली आहे, कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे. आता मी डाळ आहे ना शिजत टाकून घेते आणि मग तुमच्याशी बोलते.
तर इथं कुकरमध्ये मी डाळ शिजत ठेवलेली आहे आणि आता आपल्याला इथं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर पीठ भिजवताना जास्त घट्ट मळायचं आहे, म्हणजे जेणेकरून जे आपले कानुले आहे ते व्यवस्थित होतात. तर आमच्याकडं दिवशेही म्हणतात, कानुले म्हणतात. तर चला आता आपण इथं पीठ भिजवून घेऊया. पीठ भिजवून झालेलं आहे. आता पीठ भिजवल्यानंतर आपल्याला जे पीठ आहे ते थोडंसं पीठ घेऊन जे पोळपाट वगैरे आहे त्याने क्लीन करून घ्यायचं आहे आणि आपल्याला आता तेल घेऊन जे पीठ आहे त्याचा छान असा गोल करायचा आहे आणि जशी आपण पोळी लाटतो त्याप्रमाणे छोटंसं आपलं जे पुडी वगैरे करतो त्या टाईप आपल्याला लाटून घ्यायचं आहे. पण त्याला पीठ वगैरे लावायचं नाही, तर तेलातच आपल्याला हे जे आहे कानुले ते लाटायचे आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला, तर आपलं आता इडलीचं कुकर जे आहे ते छोटं आहे, तर आपल्याला छोटे छोटेच करावे लागतील. जर थोडंसं मोठं असेल तर तुम्ही मोठेही करू शकता. तर आता इथं मी छोटे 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 असेच करून घेते. अजून एक तुम्हाला मी करून दाखवते. तर बघू शकता तुम्ही अशाच प्रकारे आपल्याला गोल गोल जे आपण पुड्या करतो त्याप्रमाणे आपल्याला जे पोळीचं पीठ आहे ते असं व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. पातळसर लाटायचं आहे जेणेकरून ते वाफेने खूप छान शिजतात. तर बघू शकता असं जे पुडीसारखं लाटून घेतल्यानंतर त्याची आपल्याला घडी करायची आहे, जसं आपण पोळीला करतो तसं. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला जे कुकरचं इडलीचं कुकर आहे त्याच्या भांड्यामध्ये अशा प्रकारे व्यवस्थित ठेवायचं आहे. आता आपण याला दहा मिनटं जी वाफ आहे ती देऊन घेऊया. तर आपली इकडे डाळही शिजत आलेली आहे. तर साधीच डाळ करायची आहे, तुम्हाला फोडणीचं डाळ करायची असेल तर तुम्ही करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर आता इथं दहा मिनिटांनंतर आपण बघूया, तर आपले जे कानुले आहे ते झालेले आहे. तर बघू शकता तुम्ही वाफेवरती आता ते पूर्णपणे छान असे शिजलेले आहे. तर त्याला आपण आता थोडंसं थंड करायला घेऊया. थंड झाल्यानंतर बिलकुलही हाताला ते चिपकत नाही आणि खूप छान असे होतात. तर खरंच आरोग्याच्या दृष्टीने हे जे कानुले आहे ते खूपच छान असतात. तर आता चला आपण एका जे पात्र आहे त्यामध्ये हे काढून घेऊयात. तर इथे मी तुम्हाला आता एक जे कानुला आहे ते व्यवस्थित असं दाखवते की किती छान असं ते एकदम पोळीसारखं आपण जेव्हा उलगडतो तेव्हा दिसतं आणि कुठंच तुम्हाला ओलसर किंवा चिकटपणा त्याला दिसणार नाही. खूप छान असे होतात आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पहिले याला चुलीवरती शिजवल्या जायचं, जे ताट वगैरे असायचे ताटावरती, म्हणजेच वाफेवरती चाळणीत वगैरे शिजवलं जातं, पण आता इडलीचं कुकर आलेलं आहे तर त्याच्यात खूपच छान असे होतात. तर बघू शकता आपले जे कानुले आहेत तयार झालेले आहेत. तर तुम्ही हे कानुले डाळीसोबतही खाऊ शकतात, गुळासोबतही खाऊ शकतात. तर अशा प्रकारे आपलं जे ताट आहे ते तयार झालेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्याकडे पंचमीला कशा प्रकारे सण साजरा केला जातो किंवा काय पदार्थ बनवले जातात ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडल्या आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.